기가 담을 든지요? 맞 이랬습니다. त्या

ಪಂಚಾಯತಿ ಹೆಲ್ಪ ತಲೇ ಸರ್ಪಂಚೆ खांडेपार पंचायतीच्या वॉर्ड नंबर अकरान असा माझ्या फाटल्याचं घर असा ते काल एक माड पडून त्यांची एंटायर प्रॉपर्टी डेमेज झाला सो त्यांच्यानीमिजिएट इन्फॉर्म केल्यानंतर फायर ब्रिगेड हाडून हे एंटायर झाड मारून घेतलेले आहे आम्ही आई माझ्या वगडा आमचो कलाठी आम्ही सगळी जणांनी बी जे पीची आमेली अनिता जाणां येवन जणांनी हांगा इंस्पेक्शन घेतलेले आसा त्या इंस्पेक्शन आम्ही एंटायर घर इंस्पेक्ट केले तर जो माड पडला तिथून मेजर डॅमेजीस झाल्या ह्या घरात तेेले वाशे मोडल्या आणि ते मेजर बीम असा तोही डेमेज झाला आम्ही फॅमिलीकडे उलयलेले असा आणि पंचायती मार्फीत मंडे टूजडे त्याचा एक नॉमिनल अमाऊंट जो जातो जाता तसं आम्ही त्यांना पास करून देतले फॉर द रिपेज ऑफ द हाऊस तसेच पुढे वचं आम्ही त्यांच्याला जो एंटायर इन्स्पेक्शन रिपोर्ट केला त्याच्या थ्रू आम्ही गरमेंटा एक एक स्किमी अंडर त्यांना देतले आम्ही कडेन उलया तसेच हा ह्याच व्हिडिओमार्फेत लोकांक सुचोवणी देऊ सोदता जे आमच्या चोट्टी खांडेकर पंचायतीचे एंटायर वोटर असा त्यांच्यानी आपली नजर दवरची आणि अशी किती डेंजरस झाडं असा ती एक ॲप्लिकेशन करून पंचायतीच्या नजरेक हाडची जेणेकरून आम्ही ते डिजास्टर मॅनेजमेंटा अंडर ते झाड कट करून घेतले तेगेले तगेले खांदयो बी असं ट्रिमिंग करून घेतले आता ह्या केसीन जे हे झाड आयडेंटिफाय जे आणि त्यांच्यानी केला मेन्शनू करू नशलेज केले जर आयोगा वडा डिझास्टर जवळपास पवपनाश्न जवळ जवळ तुम्ही किती हल्प करता असे डिजास्टर व्हायजेल आता सध्या अमाऊंट असा इज अरावंड फायव थाऊसंड बट आम्ही पळतले की तिका आम्ही किती तरी फायनान्शियल मदत जातली का नाही तसेच फॅमिलीकडे हा डिस्कसू केला की त्यांच्यांनी एक एस्टिमेट काढतो आणि पंचायती हँड करतो हां तजे नाव कितें माझे नाव हरीश नायक हांव सरपंच कुटी खांडेपार पंचायत आणि जे जा डॅमेज जालां ते घर मंदार गावडे आनी हर्षा गावडे